आजकाल आहे ना, या भाजीचे भाव इतके वाढलेत ना का मलाच फसवलं त्या बाईंनी, मला काहीच कळायला मार्ग नव्हता. ही एवढीच पात, कांद्याची पात आहे ना, मी 20 रुपयाला घेतली आहे. चला म्हटलं आता त्यालाच करून टाकावं, नाही तर खराब होऊन जाईन. त्यासाठी मी चण्याची डाळ भिजू घातली होती, बघू शकता थोडीशी, आणि आम्ही तिघांना खायची होती. आणि म्हटलं आता ही एवढीशी भाजी कुणाकुणाच्या नाकात घालायची, <laughs> म्हणून म्हटलं चला आता डाळ भिजू घाला. मग डाळ भिजू घातल्याने थोडीशी जास्त होईल. आणि मी ना 20 रुपयाचा पुरेपूर फायदा घेणार आहे. ह्यातलं मी एक जे पुढचे कांदे आहेत ना, ते सुद्धा मी कट करून, म्हणजे चॉप करून मी यूज करणार आहे त्याच्यामध्ये. आणि ना आज मी ना साडी वेअर केली होती, बघू शकता तुम्ही, खूप दिवसातून आज साडी वेअर केली होती मी. आणि नाही का म्हटलं चला आता रोज रोज तेच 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 ड्रेस आणि तेच नाईट ड्रेस वगैरे घालून कंटाळा आला होता मला पण. म्हटलं चला आज काहीतरी वेगळं करावं म्हणून मग आज घातली होती मी साडी. तर मी घातलेली साडी कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ना आज खूप दिवसातून घातली होती साडी मी आज, त्यामुळे म्हणजे छान वाटत होतं मला पण. मला पण आवडते, पण खूप कंटाळा येतो घालायची रोज रोज ती साडी, त्यामुळे नाही घालत मी, कधी वेअर केलं नाही. पण चला सगळ्यांना मी साडीतच आवडते. आणि चला मग तुम्ही कमेंट करून सांगा, मी साडी घालत जाऊ रोज व्हिडिओमध्ये का ड्रेस वगैरे वेअर करत जात जाऊ. आणि चला मग मी आता कट करून घेते, कांद्याची पात कट करून घेते. त्याला पण काय काय झालं होतं काय माहिती, मग माझं इतकं चॉपर म्हणजे छान कट करतं, पण त्याला आज काय झालं होतं काय माहिती, ती कांद्याची पातही व्यवस्थित कट करत नव्हतं. आणि आज काय म्हणजे हेच झालं होतं सगळं, कांद्याची पातच एवढी एवढीशी बघून तर मला टेन्शन आलं होतं की ही पुरती का नाही, तेच मला वाटत नव्हतं. म्हणजे मला तर काय वाटत नव्हतं हे पुरल म्हणून, पण तरी पण मी ॲडजस्ट केलं. म्हणजे त्याच्यामध्ये थोडीशी डाळ आणि थोडासा शेंगदाण्याचा कुट्टा टाकून ॲडजस्ट केलं मी, तर बघू शकता. आणि त्यानंतर मी म्हटलं चला आता हे कट करून घेऊया. आणि तुम्हाला ना एक मी गोष्ट सांगणार आहे, माझ्या दारामध्ये काही काही मी झाड म्हणजे एक तर मी लावलं आहे आणि एक आपोआप आले ते तुम्हाला सांगते. आणि कोणाला घ्यायचं असेल ना तर विकायला आहे आपल्याकडं, तर बघू शकता. आणि तुम्हाला कळलंच ते नंतर काय ते, माझ्या हसण्यावरून तुम्हाला कळते, कारण हा जोकिंग पार्ट आहे आणि ते काय जोक आहे तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे, म्हणजे नेक्स्ट ह्याच व्हिडिओमध्ये कळणार आहे, पण नंतर कळेल तुम्हाला शेवटी. त्यामुळे त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि बळं मी अशी कट करून घेतली ती, हे मला कंटाळा आला होता, कारण ना वरती वरती चॉप होत होतं ते आणि खालच्या साईडला काही चॉप व्हायचं नावच घेत नव्हतं ते. मला सगळं डबल डबल घेऊन ते कट करावं लागत होतं, त्यामुळं नाही का असं म्हणजे परेशान झाली होती मला ते कट करताना. तर बघू शकता मी अशा पद्धतीने घेतलेलं आहे कट करून. आणि कांद्याची पात तरी पण थोडी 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 रेसिपी मी सांगितलेली आहे. आणि काय ती सिम्पलच बनवली होती मी, काय त्याला वेगळं असं काही काही केलं नव्हतं कांद्याच्या पातीचं. तर म्हटलं चला आज सिम्पलच रेसिपी बनवावा. आणि कांदे पण इतके रडवायला लावतात, तसेच कांद्याची पातही खूप हे असते. मी एक व्हिडिओ बघितला होता का, म्हणजे ज्याने आपण कट करतो ना त्याला ऑइल वगैरे ग्रेस करायचं आणि त्यानं कांदे वगैरे कट करायचे. मी काय अजून ट्राय करून पाहिलं नाही आहे, तर बघू मी नेक्स्ट जर मला असं काही कांदे वगैरे कट करायचं असेल तर मी नक्की त्या जे मी ज्यांना कट करेन ना त्याला ऑइल ग्रेस करणार आहे आणि त्यानंतर कांदा चॉप करून बघणार आहे. त्यांना काय म्हणतात म्हणजे असं डोळ्याला वगैरे पाणी येत नाही. तर बघू नक्की ना ट्राय करू. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना मी 20 रुपयाचा पुरेपूर फायदा घेणार आहे, त्यामुळं काहीच सोडणार नाही आहे मी ते कांद्याचं, कारण 20 रुपये खूप झाले, म्हणजे त्या एवढ्याच पातीसाठी 20 रुपये खूप झाले. मलाच कळत नव्हतं, त्या बाईने मला फसवला I think, मला असं वाटत होतं. आणि हां, पावसामुळं ना, हो हो शांत बस, मी बोलते ना, व्हिडिओ चालू आहे ना, तू जेवण जेवण करा. हां, आणि हिची बडबड ना अशीच मध्ये चालूच असते, कारण ती ना ती झोपली होती तोपर्यंत मी हे व्हिडिओ शूट करून घेतला होता आणि त्यानंतर आता ती जागी झाली, त्यामुळं ना तिचा आवाज आणि कारण ते घरामध्ये फक्त मी आणि तिचे पप्पा दोघंच असतात आणि मग ते तिला फक्त आईच लागते, तर ते असं व्हिडिओमध्ये म्हणजे आवाज तिचा येतच राहणार. आणि लहान बाळ म्हटलं त्यांना काही एवढं नॉलेज नसतं कोणत्या गोष्टीचं, त्यामुळं मग त्यांना किती शांत बसा म्हटलं किंवा बोलू नको म्हटलं तरी पण म्हणजे ते मध्ये मध्ये बोलणारच, थोडंसं डिस्टर्ब होईल, पण ॲडजस्ट करून घ्या, कारण लहान आहे ती, तिला काही एवढं समजत नाही. तर मी त्यासाठी मग कांद्याच्या पातीची असं तयारी करण्यासाठी घेतलेलं आहे लसूण सोलून. त्यानंतर म्हटलं चला आता मी साडी वेअर केलेलं तुम्हाला दाखवून घेऊ म्हणून हे असं मी थोडंसं गोल राऊंड लांब जाऊन थोडंसं फिरून दाखवलं मी साडी वेअर केलेली. त्यानंतर म्हटलं चला आता लसूण सोलून घेऊया आणि हा लसूण आमच्या घरचाच आहे आणि बघू शकता तुम्ही हा घरचाच लसूण आहे, मी हा सोलून घेणार आहे. तरी पण आम्हाला म्हणजे सियाच्या पप्पांना ना जास्त भाजीमध्ये लसूण पण आवडत नाही, म्हणून थोडंसं मी थोडंसं कमीच टाकणार आहे लसूण. त्यानंतर आहे ना मी तो लसूण सोलून झालेला आहे, त्यानंतर मी तो काय करणार आहे चॉप करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर चॉप करून घेतला आणि त्यानंतर मी लगेच फोडणी घेणार आहे. आणि परत लक्षात आलं की नाही का खूप सारे मुरकुल घरामध्ये पडलेले होते आणि ना लहान लेकरं असले ना त्यांना काही ना काही सतत खायला लागतं घरामध्ये. आणि सियाला ना सियाचं म्हणजे भाजी चपाती पण खाती ती, पण लहान लेकरं असल्यावर ना दुसरं पण अदर खायला लागतंच. त्यामुळे म्हटलं चला आपण आज आहे ना मुरकुल तळून ठेवूया तिच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण, कारण सध्या पाऊस पण पडतोय ना, पाऊस आला की काहीतरी चटपटीत आणि काहीतरी असं खाऊ वाटतं. त्यामुळे म्हटलं चला म्हणजे आपल्याला ते तळूनच ठेवूया म्हणून मी खूप सारे असे तळून ठेवले. आधी एक टाकला आणि ते बघितलं म्हणजे तळतोय का नाही ते बघून घेतलं. त्यानंतर खूप सारे टाकून घेतले, कढईत पण बसत नव्हते तळल्यानंतर, इतकं म्हणजे इतकं मी टाकून घेतले होते. आणि नंतर त्यानंतर बघू शकता तुम्ही मी हे ताटभर इतके तळले. आणि त्यानंतर म्हटलं चला आता आपण कांद्याची पातच करून घेऊया. मग त्यासाठी मी फोडणीला टाकलं होतं कांद्याची पात, थोडीशी डाळ टाकली होती, त्यानंतर थोडंसं वरून मीठ टाकलं. मिठाने काय होतं म्हणजे कांद्याच्या पातीला पाणी सुटतं आणि त्यानंतर मग ते पूर्णपणे त्यातली जी डाळ टाकलेली होती ना ती पण शिजून निघन त्या पाण्यामध्येच, त्यामुळे म्हणून मग मी ते टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ आणि त्यानंतर इथं मी कणिक मळून ठेवलेली होती. त्यानंतर म्हटलं चला आता हे मुरकुल पिशवीमध्ये भरून ठेवा प्लास्टिकचं, नाही तर ना ते सगळे पूर्ण असे चिंबल्यासारखे झाले असते. त्यानंतर भरता भरता मी एक दोन खाऊन पण घेतले. त्यानंतर हे जे मुरकुल तळलेले भरलं होतं ना त्याच्यामध्ये ऑइल म्हणजे हे झालं होतं, त्यातलं पडलं होतं, तर तेही आपण वेस्ट करणार नाही आहेत. आपण जी कणिक मळून ठेवलेली होती ना ती त्याला पूर्णपणे असं ग्रेस करून घेणार आहेत ते ऑइल, कारण कसं खूप महागाईचं जमाना आहे, त्यामुळं काहीच वेस्टेज घालायचं नाही. मला तर ही सवय आहे, कारण ही मी माझ्या मम्मी पप्पाकडूनच शिकलेली आहे. त्यानंतर म्हणजे आपल्या संसारामध्ये थोडं थोडं म्हणतात ना की बचत करणं पण खूप गरजेचं असतं, तर त्याच प्रकारे मी या तेलाची बचत केली. त्यानंतर चला मी आज तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता आम्ही लावलेलं आहे ड्राईगन फ्रूट. म्हणजे ह्यांनी ना सियाच्या पप्पांनी ना ड्रॅगन फ्रूटचे फ्रूट आणलं होतं, 100 रुपयाला एक होतं ते. तर मी म्हटलं सहज आपण टाकून बघावं याच्यामध्ये त्या कुंडीमध्ये, तर इतकं मला भारी वाटतं कारण ते उगून आलं आहे. आणि ही आहे जिप्सी. कुणी पार्लरवाले असतील ना त्यांना घ्यायचं असेल तर फ्रीमध्ये घेऊन जा, बिना पैसे ते. आता जिप्सी उगली माझ्या दारामध्ये. नंतर बघू शकता मी आता ना मला खूप कंटाळा आला होता, ती पात काही शिजायला त्यातलं पाणी आटायला काही तयार नव्हतं, म्हणून मी ती घेतली पात आणि मांडली एका दुसऱ्या गॅसवर. आणि त्यानंतर म्हटलं चला आता चपात्या लाटून घ्यावात. आणि चपात्याचं झालं असं की मी लाटल्या होत्या, मोजून लाटल्या असत्या आणि 5 तरी लाटल्या असत्या. किती किती 5 चपात्या केल्या, पण 5 प्रकारच्या 5 ट्राय केल्या, त्यातली फक्त एकच फुगली. तर मला नक्की तुम्हाला काही वेगळीच ट्रिक माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण काय झालं काय माहिती माझ्या चपातीच फुगत नाही. आणि मला वाटतं I think माझ्या पिठाचा पण प्रॉब्लेम आहे गिरणीचा, कारण मी ना एकदम अशी त्याची छोटी गिरणी असते ना ती, तर म्हणजे तिच्यातून चाळण पण निघत नाही अशी ती गिरणी आहे आणि तिथून ग्राइंड करून आणते, कारण सियामुळं मला कुठं गिरणी मोठ्या गिरणीमध्ये जाणं होत नाही, म्हणून एक छोटी आहे गिरणी म्हणून मग तिथूनच दळून आणते. त्यामुळं I think ते तसं होत असू असं मला वाटतं आहे. बघू आता मला नेक्स्ट टाईम असं वाटतं की मी ना मोठ्या गिरणीवरूनच दळून आणावं, म्हणजे मग माझी चपाती कशी येते ते मला नक्की कळेल, म्हणजे कशामुळं मला चपाती येत नाही का लाटण्यात काही प्रॉब्लेम आहे असा असा का का पिठात काही प्रॉब्लेम आहे का दळण्यात काही प्रॉब्लेम आहे ते नंतर कळेल मला. त्यामुळंच म्हटलं आता ना नक्की ट्राय करावं. किती प्रकारचं म्हणजे सगळं करून बघितलं मी, जास्त ऑइल लावून बघितलं किंवा जास्त ते पीठ डस्ट करून बघितलं तरी हे काहीच होत नव्हतं. त्यानंतर मग तिकडं चपाती करून घेतली मी, टाकून घेतली आणि त्यानंतर 1 2 4 लाटून घेतले असते ना I think मी, आणि तुम्हाला दाखवते मी. आणि हे बघू शकता हे फुगतच नाही आहे, तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला फक्त इतकीच फुगते, कारण मी ना त्याच्यामध्ये कितीतरी तेल ग्रेस केलं होतं, बघितलं असेल तुम्ही याच्या आधी मी तेल ग्रेस केलं होतं, कितीतरी पीठ डस्ट केलं होतं त्याच्यामध्ये, तरीही ती काही फुगायला तयार नाही. मी अशा कितीतरी ट्रिक वापरून बघितल्या, ते गोळा भरून म्हणतात ते करून बघितलं किंवा ते टू लेयरची ते मध्ये हे करून ते बघितलं, ते काही जमानाच झाली, काही चपाती माझी काही फुगानाच झाली. तर ह्या बघा अशाच पद्धतीने एवढीच फुगली होती फक्त ती चपाती. त्यानंतर मग कशी बशी घेतली भाजून मी तिला फुल गॅसवर. आणि त्यानंतर ही जी पाचवी चपाती होती ना ती माझी जराशी अशी फुगली होती, ती पण बघू शकता तुम्ही, ती पण पूर्ण फुगली नाही, अर्धीच फुगली होती. तर अशा पद्धतीने मग त्यानंतर झाल्या होत्या चपात्या रेडी. आणि ना आमचं काय माहिती का, आम्हाला किचनमध्ये जेवण आम्ही कधीच करत नाही, आम्हाला हॉल म्हणजे हॉल आणि TV समोरच जेवायला लागतं. म्हणून हे सगळं एवढं सगळं मी ना आता इकडे सगळं हॉलमध्ये घेऊन चालले होते. तर बघू शकता तुम्ही एक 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 मला सगळं हॉलमध्ये घेऊन जावं लागतं हे, आणि सगळं परत वापस घेऊन यावं लागतं मला. आणि हे काय होतं माहिती काय, आणि त्यानंतर बघू शकता जेवणामध्ये मी हे मुरकुल चपाती आणि हे ना मी काल बेसन बर्फी बनवली होती, त्याची रेसिपी मी काही शूट केली नाही. आणि त्यानंतर झाला असेल व्हिडिओ बघून तर या भांडे घासायला. तर बघू शकता जे मला म्हणतात ना की तुला काही काम नाही असं तसं एकटीच आहे, तर बघू शकता मला त्या वाजले होती 1:30 जेवण वगैरे करून सगळं व्यवस्थित आवरायला. आणि त्यानंतर 2 वाजेपर्यंत माझं झालं होतं हे काम. आणि त्यानंतर बघू शकता मी बेसिंग वगैरे झाडून वगैरे क्लीन केलं. आणि असा होता माझा आजचा.